चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी एक परफेक्ट अशी रेसिपी आज इथं बनवणार आहोत. तर सकाळच्या नाश्त्याला आज आपण उत्तप्पा कसा बनवायचा ते पण सोप्या पद्धतीने ते मी सांगणार आहे. तर इथं मी बॅटर घेतलेलं आहे उत्तप्प्याचं. तर हे बॅटर कसं बनवायचं, तर इथं एक वाटी उडदाची डाळ, 2 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 6 ते 7 तास भिजल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि दुसऱ्या दिवशी आपलं असं बॅटर हे तयार होतं. तर आपलं इथं हे परफेक्ट असं बॅटर तुम्ही बघू शकता, अगदी छान अशा प्रकारे बॅटर इथं आपण तयार करून घेतलेलं आहे. आता इडलीसाठी आपण थोडंसं घट्ट बॅटर तयार करतो आणि उत्तप्प्यासाठी आपण थोडंसं पातळ असं बॅटर तयार करून घेत असतो. तर आपल्याला इथं उत्तप्पा बनवायचा आहे, तर उत्तप्प्यासाठी लागणारं साहित्य आहे तो म्हणजे एक कांदा. तर आता कांदा हा चिरून घेऊया. आता एक कांदा, उत्तप्प्यासाठी लागणारं साहित्य एक कांदा आता चिरून घ्यायचा. कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. डोसा तर तुम्ही नेहमीच खात असताल, पण असा उत्तप्पा नक्की ट्राय करून बघा, अगदी छान आणि मस्त आणि टेस्टी असा लागतो. मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही असा उत्तप्पा त्यांना देऊ शकता. अगदी पौष्टिक असा आणि भरपूर असा हेल्दी असा हा उत्तप्पा तयार होतो. अगदी आपण साऊथ इंडियन स्टाईलचा उत्तप्पा कसा बनवतो ते आज तुम्हाला इथं मी दाखवणार आहे. बघा, आता एक आपण कांदा असा एकदम बारीक बारीक कांदा असा चिरून घ्यायचा आहे, एकदम बारीक चिरायचा आहे कांदा अशा प्रकारे. सकाळच्या नाश्त्यासाठी खूप ऑप्शन असतात, पण अशा प्रकारचा उत्तप्पा जर तुम्ही ट्राय केला तर तुम्ही रोजच उत्तप्पा तयार करताल. खूप हेल्दी आणि टेस्टी असा उत्तप्पा लागतो. अगदी बारीक असा सुरुवातीला कांदा चिरून घ्यायचा.
छान प्रकारे बारीक असा आपण कांदा चिरून घेतलेला आहे. आता त्यानंतर घालणार आहोत ते म्हणजे एक टोमॅटो. टोमॅटो पण आपण चिरून घेऊया. परफेक्ट डोसा कसा बनवायचा ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजे Shivansh foodiesवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही तिथं जाऊन ही रेसिपी बघू शकता. परफेक्ट डोसा आणि त्यासोबत लागणारी जी काही चटणी आहे ती तुम्ही बनवू शकता. तुमचं स्वागत आहे, हाय, तुमचं स्वागत आहे ह्या चॅनलवर. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं जो काही टोमॅटो आहे तो आता आपण बारीक चिरून घेत आहोत. आता इथं घ्यायची ती म्हणजे थोडीशी कोथिंबीर. आता कोथिंबीर पण आपण बारीक चिरून घेऊया. अशा प्रकारे उत्तप्प्यासाठी जे काही लागणारं साहित्य आहे ते आपण इथं चिरून घेतलेलं आहे. तो म्हणजे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर आपलं इथं जे काही बॅटर आहे हे आपण छान प्रकारे तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला याची जर रेसिपी लागत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड केलेली आहे. तर यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे यामध्ये आपण घालूया थोडंसं असं पाणी. जास्त बॅटर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, आपलं बॅटर तयार करायचं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे, यामध्ये सोडा घातलेला नाही. आपलं बॅटर इथं आपण तयार करून घेतलं आहे. तर आता परफेक्ट उत्तप्पा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण आता तवा ठेवलाय.
आता तवा गरम करायला ठेवूया. मस्त असा आपला बॅटर एकदम छान प्रकारे, जेवढं जास्त बॅटर जेवढं फुलतं तेवढा आपला परफेक्ट असा उत्तप्पा किंवा डोसा हा तयार होतो. हे बघा, आणि परफेक्ट बॅटर कसं बनवायचं याची पूर्ण डिटेल जी काही रेसिपी आहे ती या Shivansh foodies या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर आता आपला इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट असा उत्तप्पा डोसा आपण नेहमीच खातो, पण उत्तप्पा अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी छान प्रकारे आपला उत्तप्पा तयार होतो. तर आता तवा तापायला ठेवलाय. एकदा चेक करायचा आपण तवा तापलाय की नाही. तरी मी तुम्हाला याचं प्रमाण हे सांगते. इथं 1 वाटी आपण उडदाची डाळ घेतली आणि 2 वाटी आपण साधे तांदूळ वापरले आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी सोडून बाकीचे सगळे तांदूळ तुम्ही वापरू शकता. इंद्रायणी तांदूळ जास्त चिकट असल्यामुळे त्याची जी काही इडली डोसे आहे ते परफेक्ट असे तयार होत नाही. तर तुम्ही जर साधे रेशनचे तांदूळ वापरले तर त्याची इडली, डोसा किंवा उत्तप्पा हा परफेक्ट असा तयार होतो. तर चला आता इथं आपण तेल टाकूया. अशा प्रकारे छान असा उत्तप्पा त्यावर घालूया आपण चिरलेला कांदा, नंतर घालूया त्यावर टोमॅटो.
एकदम पांढरा शुभ्र असा आपला घालूया. त्यावर घालायचं आहे आता आपण लाल तिखट. तुम्हाला जर चवीला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता. अगदी छान असा आपला परफेक्ट असा डोसा तयार होतो. त्यावर घालायची थोडीशी अशी कोथिंबीर. मस्त एक 2 मिनिटासाठी. आता त्यावर आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. परफेक्ट असा उत्तप्पा आपला इथं तयार होत आहे. अगदी छान प्रकारे तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही. लाल तिखटने खूप छान प्रकारे आपला डोसा तयार होतो. चला मस्त परफेक्ट, अजिबात आपला तव्याला कुठेही अजिबात तव्याला चिकटलेला नाही. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला कुक झालेला आहे. हे बघा एकदम मस्त. जर तुमचा डोसाचं बॅटर जर चुकलं तर हा जो काही डोसा आहे, उत्तप्पा आहे, तो तव्यावर चिकटतो. त्यामुळे जर परफेक्ट जर तुम्हाला डोसा कसा बनवायचा हे बघायचा असेल तर Shivansh foodies त्या चॅनलला नक्की भेट द्या. तर बाजूनी थोडंसं आपण ऑइल टाकूया आणि एक परफेक्ट उत्तप्पा इथं आपला तयार होतोय. हे बघा अगदी छान प्रकारे आपला उत्तप्पा फुललेला आहे. मस्त अशा प्रकारे आपण दोन्ही साईडनी छान क्रिप्सी असा उत्तप्पा भाजून घ्यायचा. आणि तुम्ही याच्याबरोबर नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटोची चटणी खाऊ शकता. ती पण आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ओल्या नारळाची चटणी यासोबत एकदम बेस्ट लागते. चला अशा प्रकारे मस्त असा परफेक्ट आपला इथं डोसा उत्तप्पा इथं तयार झालेला आहे. टेक्स्चर आपलं खूप छान प्रकारे आलेलं आहे. तर लो फ्लेमवर आपण याला एक 5 मिनिटासाठी मस्त क्रिप्सी असा होऊन देणार आहोत.
अशा सकाळच्या नाश्त्यासाठी जर तुम्ही इडली बनवत असाल किंवा डोसे बनवत असाल तर ही पण रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. वरून तुम्ही चाट मसाला किंवा लाल तिखट दोन्हीचा वापर करू शकता. आता मस्त असा आपला हा जो काही उत्तप्पा आहे तो आपण भाजून घेऊया. आणि आपला एक परफेक्ट असा उत्तप्पा इथं आपण लाईव्ह कुकिंगमध्ये तुम्हाला मी दाखवला आहे परफेक्ट उत्तप्पा कसा बनवायचा. आणि हे बघा, नॉनस्टिकचा तवा न वापरताही आपला एकदम कुरकुरीत असा उत्तप्पा इथं तयार झालेला आहे. नॉनस्टिकचाच तवा वापरला पाहिजे असं काही नाहीये. जर तुमचा बॅटर खूप छान प्रकारे तयार झालेला असेल तर तुम्ही कोणताही तवा वापरा, आपला जो काही डोसा असेल किंवा उत्तप्पा असा असेल तो परफेक्ट तयार होईल. हे बघा, अगदी छान प्रकारे आपला मस्त असा कुरकुरीत असा इथं उत्तप्पा तयार होत आहे. दोन्ही साईडनी क्रिप्सी असा आपण भाजून घेणार. हे बघा, अगदी मस्त क्रिप्सी असा भाजून घ्यायचा. अगदी छान प्रकारे आता आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. आणि हे बघा, अगदी परफेक्ट असा आपला इथं उत्तप्पा हा तयार झालेला आहे, एकदम क्रिप्सी. हे बघा, अगदी क्रिप्सी असा दोन्ही साईडनी असा मस्त असा उत्तप्पा आपला इथं आपण तयार केलेला आहे. तर कमी साहित्यात कमी वेळ झटपट जर सकाळचा नाश्ता आणि मुलांनाही असा काहीतरी वेगळा नाश्ता बनवला तर तो खूप आवडतो. अशाच नवनवीन आणि परफेक्ट अशा रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर मुलांना काहीतरी वेगळं खाऊशी वाटलं तर अशा प्रकारचे तुम्ही उत्तप्पे त्यांना सहज तयार करून देऊ शकता. अगदी छान प्रकारे आपला इथं तयार झालेला आहे, हे तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडने एकदम छान प्रकारे मस्त असं आपलं क्रिप्सी तयार झालेला आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. अशा परफेक्ट रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच लाईव्ह कुकिंगचा आनंद घ्या आणि परफेक्ट रेसिपी कशी बनवायची ह्या चॅनलवर तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलं जातं. आता आपण हा डोसा तुमच्यासमोर अगदी परफेक्ट असा बनवलेला आहे. नॉनस्टिकचा तवा नसतानाही साध्या तव्यावर झटपट आणि तव्याला न चिकटता अगदी परफेक्ट असा आपला डोसा आपण इथं तयार केलेला होता. परफेक्ट असा डोसा आपण इथं तयार केलेला आहे. असे जर तुम्हाला डोसे, उत्तप्पे किंवा इडलीचं जर लाईव्ह बघायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा आता थंड झालेला आहे, एकदम मस्त असा क्रिप्सी, मस्त असा बघा क्रिप्सी असा आपला जो काही उत्तप्पा आहे एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या एका नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत thank you आणि चॅनलला असंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.